छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा, एक मराठा. अरे, तुमचे आमचे नाते काय? जय भवानी, जय शिवराय. तुमचे आमचे नाते काय? जय भवानी, जय शिवराय.
अ, ही योजना जी महिलांसाठी मी राबवलेली आहे, मी मराठा महासंघाचे अध्यक्ष म्हणून काम करते. शिंदे गटाची जरी शाखा प्रमुख असेल तरी मी ते न बघता विभागातील महिलांना कोणता व्यवसाय किंवा उद्योग कसा करता येतील त्याच्यासाठी मी ती योजना शासनाच्या वतीने राबवते. ते पेपर प्रोजेक्टचं अ, म्हणजे एक हे आहे, त्याच्यामध्ये अ, पार्लरचं देखील आहे. पण आता फर्स्ट टाईम आम्ही आधी ज्या महिला किती येत आहेत, त्यांचा किती उत्साह आहे ते मी बघण्यासाठी आम्ही पहिला फर्स्ट एक प्रयत्न केलेला आहे. नाही, खरं तर जय भवानी जय शिवराय. आम्ही आज इथे मराठा समाजामध्ये पंधरा वर्षापासून आम्ही आज कार्यरत आहोत, काम करत आहोत. मराठा समाजाचे आम्ही पदाधिकारी आहोत. आज इथं व- ज्या माझ्याबरोबर ज्या महिला आहेत त्या माझ्यापेक्षा सिनियर आहेत आणि माझ्या पदाधिकारी आहेत, अ, वरिष्ठ पदाधिकारी आहेत. सांगायची गोष्ट म्हणजे सचिन शिंदे हा एक नंबर खोटारडा माणूस आहे. कारण का त्याच्या जे त्याला जे स्वार्थ साधायचा आहे तो तो त्याचा स्वतःचा स्वार्थ साधतोय. आज त्या परवाचं जे अ, पराक्रम इथं झाला तर तो पराक्रम म्हणजे असा आहे की मराठा समाजाच्या वतीने देखील आणि या महाराष्ट्र शासनाच्या वतीने देखील आम्ही आज इथं महिलांसाठी, विभागातल्या महिलांसाठी काही नाही काही उद्योग व्यवसाय राबवण्यासाठी किंवा आणखीन कोणते अ, कुठल्या गोष्टी येत असतील शासनाच्या त्या आम्ही इथं आणायचा प्रयत्न करत आहोत आणि करतेच. आणि ह्या हा भवन बांधून दिलेला आहे तो हा सचिन शिंदेचा भवन नसून हा मराठा महासंघाचा आपल्याला भवन आज खासदार राहुल शेवाळे साहेब आहेत, आमच्या वहिनी कामिनी वहिनी, त्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या निधीतून हा भवन बांधून झालेला आहे. आणि ह्या मा- भवनचा कुठंतरी उपयोग व्हायला पाहिजे त्याच्यासाठी आम्ही न पक्षाचं न कुठल्या गोष्टीचं हे करताना तिथं आम्ही विभागातल्या महिलांना कसं उद्योग व्यवसाय चालू करता येतील, व्या कोणत्या योजना आपल्याला त्यांच्यापर्यंत पोचवता येतील हे आम्ही कार्य करत होतो. त्याच्यासाठी मी सचिन शिंदेकडं चावीसाठी मागत मागणी केली होती, पण बरेच दिवसापासून सचिन शिंदे हा आम्हाला चावीसाठी खेळवत होता. कोणत्याही गोष्टीची आरेरावीची त्याच्या गोष्टी होत्या, चावी देण्यासाठी तो अगदी इन्कार करत होता. परवा असाच हा कार्यक्रम आहे घेतलेला, चार दिवसापूर्वी देखील त्याला बोलवलेलं होतं, पण त्यांनी काही चावी दिली नाही. आणि ही लोकं जी महिला माझ्या आल्या होत्या, पन्नास ते शंभर महिला इथं उपस्थित होत्या, पण त्यांनी काही चावी दिली नाही. त्याच्या कारणाने मी तो लॉक तोडला, त्याच्याकडे चावी मागवून पण त्यांनी ती चावी दिली नाही. मी या महिलांना विभागाच्या बाहेर किंवा माझ्या समाजाच्या बाहेर, हॉलच्या बाहेर असं कोणता तरी म्हणजे तडा जाऊ नये त्याच्यासाठी मी तो लॉक तोडला आणि मी माझ्या सगळ्या महिलांना घेऊन मी आतमध्ये तो माझा कार्यक्रम साध्य केला. पण तो हा एक नंबरचा सचिन शिंदे हा एक नंबरचा खोटारडा माणूस.
कोण आहे सचिन शिंदे? कोण आहे?
सचिन शिंदे हा आमच्याबरोबर ह्याच्या अगोदर देखील काम करत होता, पण त्याच्या डोक्यात कशाची हवा गेली ती काही मला माहिती नाही. पण त्यांनी हा हा हॉल तर तो मी तर बोलेल तो अविनाश राणेंवरती आरोप करतोय का हा भडकवतोय. आज किशोरी कडू असू दे, किशोर घाग असू दे, त्यांनी आमचा निषेध केलेला आहे. मी तर खरोखर म्हणेल त्याच्यात खरोखर धमक असेल तर त्यांनी रस्त्यावर बसून दाखवावा. त्याला किशोरी कडू काय आहे, मराठा समाज काय आहे आणि इतर महिला माझ्या काय आहे ते त्याला करून दाखवतील. आणखीन हा भवन दिलेला आहे तो त्याची आरेरावी करून चालणार नाही. आरेरावी तो त्याची स्वतःची करतोय. त्यांनी स्वतःची गाडी इथं आणून तिथं आतमध्ये लावलेली आहे, ती तुम्ही बघू शकताय. आज किती दिवस झालेले आहेत ही गाडी स्वतःची आणून तिथं बसवून ठेवलं आहे आणि उगाचच नको तिथं मोठेपणा करतोय. मीटरचं देखील त्यांनी काय फ्रॉड केलं ते माहिती नाही. मीटर देखील त्या दिवशी येऊन बसला होता, त्याचं कुणाच्या नावावर मीटर केलं नव्हतं ते आम्हाला माहिती नाही. स्वतः आम्ही पैसे काढलेत. ही याला स्वतःची प्रॉपर्टी म्हणून हा त्याचा सगळा हक्क गाजवतोय, तर हा हक्क आम्ही आज अजिबात गाजवून देणार नाही.
नाही, राणे साहेबांचा ह्याच्यामध्ये काय स्वार्थ नाही, कारण ते आता राणे साहेब अ, शिंदे गटात विभाग प्रमुख असले ते तरी पहिले ते दक्षिण मध्य मुंबई म्हणून मराठा समाजाचे जिल्हाध्यक्ष आहे आणि मी महिला जिल्हाध्यक्ष आहे. या आमची संघटना अ, अखिल भारतीय मराठा एकशे पंचवीस वर्ष झाली ती काम करते, पण आम्ही सचिन शिंदेबरोबर त्याच संघटनेमध्ये काम करू पंधरापासून. पण त्यांनी काय केलं की जो त्याला समोर बोलेल त्याने त्याने साईटमध्ये काढून असे त्याने सगळे जेवढे जुने होते सहकारी आमचे तेवढ्या साईटमध्ये करून नवीन नवीन घेऊन त्यांची संघटना स्थापन केली. स्वतःचाच वाट माझ्या अंडरखाली जो काम करेल त्याला तिथे जागा. एक महिन्यापूर्वी आम्हाला हळदी कुंकू घ्यायचं होतं म्हणून किशोरी कडूला फोन केला, आपण जागा बघून येऊया, कारण आमची मुंबईची संघटना आहे, त्यांचा आम्हाला कार्यक्रम घ्यायचा होता. क- किशोरी कडू मला बोलली की तुम्ही इथे भवनजवळ थांबा, मी चावी घेऊन येते. तिने फोन केला, त्यांचा कार्यालय प्रमुख आहे त्याला, त्याने सांगितलं की माझ्याकडे चावी नाही, मी बड्डेला आलो आहे. मग सचिन शिंदे अ, गावाला गेला आहे, मग गावावरून आल्यावर तुम्हाला चावी घेऊन घेऊन देतो. पण दीड महिना झाला त्याने आम्हाला कॉन्टॅक्ट केलं नाही. तो सचिन शिंदे काही एकटा काम करत नाही, आमच्याकडे पुरावा आहे. एकोणीस दोन हजार एकोणीसला आम्ही शेवाळे साहेबांनी लेटर दिलं होतं, त्याच्यामध्ये मी अध्यक्ष होती, तो म, अध्यक्ष होता चेंबूर शाखेचा. चेंबूर शाखेसाठी ही आमची भवन दिलेलं आहे. पण त्यांनी भवन मिळाल्यानंतर त्यांनी स्वतःचं, आम्ही पण एकदा उद्घाटन घेतलं होतं की उद्धव बाळासाहेब ठाकरे आमची पहिली संघटना होती पक्ष, त्याच्यातून त्यांच्या साहेबांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम घेतला होता. पण कामिनी त्याने काय खोट्या सह्यावर त्याची संघटना आणून ते आमचं उद्घाटन कॅन्सल केलं. तरी आत्ता केलं, पण आम्ही समाज म्हणून कोणाला मला नाही तुला जाऊ नये म्हणून समाज म्हणून त्याच्या पाठीशी राहिलो. पण त्याचं असं काय नाही की तो त्याच्या हाताखाली काम करेल त्याला तो स्वार्थ करतो. आता तेव्हा जेव्हा आम्ही पहिले संघटना स्थापन केली तेव्हा तो अध्यक्ष होता आणि अविनाश राणे कार्याध्यक्ष होते आणि मी अध्यक्ष होती. ती संघटना केली, पण नंतर मग त्याला काय वाटलं की अविनाश राणे त्याला डोईजड होतील, मग त्याने त्यांचं नाव काढून टाकलं. दुसरी मराठा सेवा संस्था स्थापन केली, त्याच्यामध्ये आम्ही आहेत. पण ती जेव्हा आता संस्था त्यांनी मीटरला दिली रजिस्ट्रेशनला, तेव्हा आम्ही त्याच्या आहेत त्याच्यामध्ये की नाही ते आम्हाला काय माहीत नाही किंवा आम्हाला संपर्क पण केला नाही. मग ह्याने मीटर कसा काय घेतला की शेवाळे साहेबांनी ह्याला एन ओ सी दिली काय? जर एन ओ सी असेल खंडा खा खासदार फंडातून तर तो मीटर घेऊ शकतो. मग त्यांनी एन ओ सी दिली नाही, मग ह्याने मीटर कसं काय घेतला? बरं मीटर घेतला.
त्या पहिला इथं मला बोलव होत्या की आम्ही चाळीस हजार रुपये भरले, तुम्हाला कोणी भरायला सांगितले? आम्ही पण त्याच्यामध्ये कार्यक्षम आहेत, सक्रिय आहेत. मग तुम्ही आम्हाला सांगायचं, आम्ही कोणाकडनं मीटर घ्यायचं, काय करायचं ते आम्ही बघितलं असतं. मग तुम्ही मीटर काय झोल केला तुम्ही त्याच्यामध्ये प्लॉट करून तुम्ही मीटर घेतलात, तर ते संस्था दिली, मराठा सेवा त्याच्यामध्ये संस्था आहे, पण आमची नावं आहेत की ह्यांनी कट केलं, आम्हाला काही संपर्क नाही आणि आमच्या संपर्कात नाही तो, आणि आम्ही फोन केला तो उचलत नाही फोन.
म्हणजे तुम्ही जाहीर निषेध करताय सचिन शिंदेचा.
हो, जाहीर निषेध करतो, कारण त्यांनी जुनी लोकं होती त्यांना संपवून टाकलं आणि नवीन लोकं केली.
मराठा भवनची अशी तोडफोड कुठेच झालेली नाही. जर सचिन शिंदेने हे खोटे आरोप लावलेत तर आम्ही महिला सर्व मिळून मराठा समाजाच्या जाहीर निषेध करतो आहे.